आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आमच्या ओंकारची मित्रमंडळी त्याच्या शुभ कार्यासाठी थोड्या वेळापूर्वी आवडी पॅलेसमध्ये स्थानापन्न झालेले आहेत. आता उर्वरित कार्यक्रमासाठी ते ओंकारच्या घरी जात आहेत. आखो देखा हाल ते पुढ पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ओके. हां, हे पहा, मित्रमंडळींची घाई उठलेली आहे. कधी एकदा लग्नात जातो आणि कधी एकदा हळद लावून घेतो असं त्यांना झालेलं आहे. या गाडीतून ट्रॅव्हल्ससाठी मधून टोटल अठरा लोक आलेले आहेत. त्याच्यामध्ये चार लेडीज आहेत आणि चौदा जेंट्स आहेत आणि सगळे हे मित्रमंडळी त्याच्यासारखेच पोस्टामध्ये वेगवेगळ्या हुद्द्यावर आहेत.
हे बघा, अहो ह्या फोटोसाठी
हां, अशा पद्धतीनं आवडी पॅलेसमधून बाहेर पडत आहेत. बघा, दोस्त मंडळी किती खुशीत आहे.
एक काम कर, या स्टूलवरती बस, मस्त फोटो निघतो.
आवडी चॅनेलच्या ह्या पॅलेसच्या आवारात महाबळेश्वरसारखा थंड हवा वाहत आहे. अगदी खुश झालेले आहेत. राहण्याची सोय त्यांची ह्या आवडी पॅलेसमध्ये केलेली आहे.
अहो हिनं फोटो काढ म्हणली ना, वहिनी कुठे आहे? एकच काढ तिचा.
हे त्यांची व्हॅन आहे.
इकडे बघ, इकडे बघू नकोस, कॅमेराकडे बघू नकोस, इकडे बघ.
आहो, हां, जरा आमच्या आवडी चॅनेलला पोच द्या.
आता इकडे बघ जरा, खाली बघ, मोबाईल मध्ये बघ, मोबाईल मध्ये
व्हेरी गुड. हां हां, बघा कशी मित्रमंडळी आहेत.
थांब तसंच.
आय धिंगाणा. ठीक आहे, बघूया.
दोन मिनिट.
मला जेवढं जेवढं भेटेल तेवढं तेवढं मी हे करतोय. हां, छान. या आवडी चॅनेलच्या डायनिंग टेबलवर.
हा, थांब थांब थांब, मस्त निघाल ती ग.
हां, अहो इकडं पहा ना. हां, ठीक आहे. ओंकारनं जय्यत तयारी केलेली आहे.
चला आता निघालो मी.
या ठिकाणी काही कपल आहेत, ते आपल्या आवडीची अशा पद्धतीनं आवडी पॅलेसच्या आठवणीसाठी. हा, ओके. हा, जरा गडबडीने सगळेजण निघालेले आहेत. हा, आपण पुढचा भाग नंतर बघू.
D J D J D J Ajay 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 D J D J D J Vinod. D J D J.
बाप लेकाचा डान्स. आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. ओंकारच्या लग्नासाठी रायगडहून त्याची मित्रमंडळी ह्या ट्रॅव्हल्सनं आवडी चॅनेलच्या आवारामध्ये स्थिरावले आहेत. ही त्यांची व्हॅन. पहाटे पाच वाजता उठून आंघोळ पाणी, चहा पाणी करून कोल्हापूर दर्शनसाठी जाणार आहेत. आपण त्यांच्या जर्नीला हॅपी जर्नी, बेस्ट लक असा आशीर्वाद देऊ. आता चहा घेतल्यानंतर टेरेसवर जाऊन आवडी चॅनेलची आठवण म्हणून ते फोटो सेशन करून घेतील व पुढील कार्यक्रमाला रवाना होतील.
आम्हाला जाऊन आज निकाल आम्हाला सात मेला सुट्टी लागणार होती.
या सकाळ सकाळचा चहा नाश्ता घ्यायला ओंकारच्या मित्रमंडळींना आवडी चॅनेलतर्फे चहा, बिस्किट, फरसाण आणि त्यांना काय आवड हवं ते दिलं जात आहे. आता ही सगळी मंडळी तयार होऊन कोल्हापूर महालक्ष्मी दर्शनासाठी रवाना होणार आहे. त्यानंतर वेळेत येऊन लग्न कार्यासाठी देखील हजर राहणार आहे, एन्जॉय करणार आहे.
तेव्हा मी तर ते नंतर असं.
ही माझी आवडी. खास पाहुण्याच्यासाठी आवडतं पेय चहा. हां,
मी देते अजून थोडं.
ओके, ह्यालाच म्हणतात संस्कार.
हा. आणि थोडं देते.
हां, सेल्फ सर्व्हिसमध्ये प्रत्येकजण आपलं आपापलं कामकाज करत आहे.
हे सदामते.
सकाळी सकाळी आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. बघा आमच्या ओंकारची रायगडचे मित्रमैत्रिणी कशा प्रकारे सनराईज आवडी चॅनेलवरून दिसणारा सनराईज फोटो सेशन करत आहेत. थंडगार हवा, हिरवागार परिसर. ठीक आहे. हां हां बघा कशी एकमेकाला हरणं दाखवायला लागलेली आहेत. हां ठीक आहे, आपण त्यांच्या आनंदात सहभागी होऊया. आता आपलं फक्त नाव सांगा आणि प्रॉपर सांगा. ओके, आपण ओळख.
हॅलो, नमस्कार. मी पंकज गुरव, निजामपूर, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. काकांनी आमची खूप चांगली सोय केलेली आहे, त्याबद्दल काकांचे धन्यवाद.
ओके, हां मॅडम, हां जेंट्स. हां,
माझं नाव गाडे शंकर श्रीरंग. मी प्रॉपर बीडचा आहे, परंतु पोस्ट ऑफिसमध्ये ब्रांच पोस्टमास्तर म्हणून रायगड येथे कार्यरत आहो. ओमकार पाटील सरांसोबत आम्ही एका ऑफिसला असतो कामासाठी व त्यांच्या लग्नासाठी आलो. तरी सर्वांचे धन्यवाद.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. हां, अहो ऐकलं. हां
नमस्कार, मी ऋषाली पंकज गुरव, अ,
हां, सगळी माहिती सांगायची आपल्याला जी आठवल ती. हां,
तालुका माणगाव तालुका माणगाव आणि ह्यांची मिसेस.
ओके, हां, व्हेरी गुड. हां छान. हां राजे, अहो राजे, हां आप इकडे परिचय करून द्या.
ए सदा बोल ना.
हां या. हां
सदा सांग तर रे.
हां चला.
नागेश मांडवकर. मी रायगड नागेश मांडवकर, मी रायगडवरून आलो आहे खास ओमकारच्या लग्नासाठी भेट देण्यासाठी.
मोठ्यानं सांगा नाव.
खूप वातावरण चांगलं आहे इकडचं, खूप आवडलं. एकदम सुंदर मॉर्निंग खूप.
हां ओके ओके ओके. हां अजून कोण इंटरव्ह्यू द्यायचं राहिलेला आहे? हां बाया, हां बोलो. हां आवड लाजायची नाही. हां नाव गाव सगळं सांगायचं. हां
ना नाव प्रतीक साळुंके. मी लातूरमधून आलेला आहे ओंकारदादाच्या लग्नासाठी आणि इथे भरपूर चांगलं वातावरण आहे. झालं.
ओके. हां चला, अजून कोण राहिलेलं आहे? आपलं नाव सांगितलं?
नाही.
हां बोला, नाव सांगा.
हॅलो, माझं नाव अश्विनी अनंत माने. मी शिरवलीवरून आले ओमकार सरांच्या लग्नासाठी.
ओके, वातावरण कसं काय वाटतं आवडी चॅनलच्या परिसरातील?
छान छान, सुंदर.
ओके, अजून इथं कोण आहे? चला इकडे कोण आहे? हां बघा, त्यांना कोल्हापूर दर्शनासाठी जायचं, त्यामुळे सगळे गडबडीत आहेत. बरं, अजून कोण आम्हाला मुलाखत द्यायचं राहिलं आवडी चॅनेलला?
सगळ्यांची नावं झाली, तुम्ही सांगितलं? हां, तुम्ही ओके हां सांगितले.
चष्मा लिवा. लिवा लिवा अहो लिवा चष्मा.
हां, अजून कोण राहिले बघा. ओके, या तुम्ही देखील एन्जॉय करायला या. हा, जाताना सूर्याला घेऊन जावा. ओके, छान निसर्गरम्य वातावरणामध्ये मित्रांचा एन्जॉय सुरू आहे. तुम्हाला देखील दाखवतो आवडी चॅनल दिसणारं आख देखा हाल सनराईज,
हो पाठवतो पाठवतो.
हिरवागार शालू नेसलेला आवडी चॅनेलचा परिसर. समोर ओंकारचा मंडप आहे. रात्री त्या ठिकाणी हळदी कार्यक्रम झालेला आहे. अशा पद्धतीनं आवडी चॅनेलच्या परिसराचं यथार्थ दर्शन आपल्यासाठी. ठीक आहे, आता मित्रमंडळी कोल्हापूर दर्शनसाठी वेळेत जाऊन वेळेत येणार आहे. आवडी पॅलेसचा परिसर, बगीचा. तुम्हालाही आवडी पॅलेस, आवडी पॅलेसचा परिसर पाहण्याची इच्छा व्हावी या दृष्टिकोनातून हे नयनरम्य दृश्य सादर करत आहे. या ठिकाणी केळीची बाग पीक काढलेलं आहे. व्यापारी पद्धतीची शेती. हा दुसऱ्या बाजूचं दृश्य सकाळच्या सनराईजमध्ये, सूर्योदयाच्या वेळी. आता ओंकारची सर्व मित्रमंडळी आवराआवर करून फोटो सेशनसाठी, थंडगार हवा घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. हे आहे शेजाऱ्यांची आडसाली ऊसाची लागण. आजूबाजूच्या फेमस गावामध्ये पहा, अवश्य भेट द्या, खास तुमच्यासाठी.
कपल एन्जॉय. ठीक आहे, एकमेकाकडे पहा, पुन्हा बघायला मिळणार नाही. आवडी चॅनेलवरून पुन्हा एकदा नमस्कार. अशा पद्धतीनं ओंकारची मित्रमंडळी कोल्हापूर महालक्ष्मी लक्ष्मी दर्शनासाठी जात आहेत. आपण त्यांना आवडी चॅनेलतर्फे बाय बाय करू. ओके मंडळी, हॅपी जर्नी. जरा थांबा, उतरतो, गरीबाला घेऊन जाशील. हरी राम. हा, छान. Okay, bye.